थंडी वाजली.
हाय, हॅलो, नमस्कार. आणि किमाया आलेली आहे स्कूलमधून आणि इतकी थंडी आहे बाहेर असं तिचं म्हणणं आहे.
आई, मला थंडी वाजलेली आहे.
तर तिला थंडी वाजली, तर मग तिने आल्या आल्या मस्तपैकी फ्रेश झाली आणि ब्लँकेट घेऊन छान मस्तपैकी गुरपडून बसलेली आहे सोफ्यावर. आहे की नाही किमाया? खूप थंडी का बाहेर?
हा आई, मला थंडी वाजली.
आणि तू तू बसमध्ये रस्त्याने पण थंडी वाजली का?
हा.
मग तू स्वेटर घातलेलं होतं ना?
हा.
हां, स्वेटरमधून पण थंडी वाजत होती असं तिचं म्हणणं आहे. तर मग आल्या आल्या ती फ्रेश झाली पहिले आणि पहिल्यांदा आल्यानंतर फ्रेश होते. बॅग ठेवायची, सॉक्स काढायचे आणि पहिल्यांदा फ्रेश व्हायचं. आणि किती थंडी असो, काही असो, गरम होत असो किंवा पाऊस जरी असला तरी पण पहिल्यांदा फ्रेश होते आणि मग त्याच्यानंतरच मग तिच्या पुढच्या ॲक्टिव्हिटीज वगैरे असतात. आणि तिला बघून बबू मस्तपैकी आणि झोपेतून उठली आहे स्पर्शू पण थोडीशी रडरड चाललेली आहे पण खुश खूप झालेली आहे. तर स्वयंपाकाला लागलेली आहे मस्तपैकी. किट्टू आणि बेबो दोघी जणी मस्त खेळतायत. आणि स्पर्शू आहे ना, तिला चालायला लाग यायला लागलंय ना, एवढी फिरती एवढी फिरती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. नको ना ग, रडेल ना ती, असं नाही करू छोटा बेबी. ये ये ये. स्पर्श बाबा कांदा घेतोय, दीदीशी जाते तेव्हा कशी मस्ती, अशी त्यांच्या दोघींची मस्ती चालते आहे की नाही? ए नको, सोड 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 सोड, असं नाही करू दीदीला. कंटाळा आला का अशा मस्ती करता दोघी जणी. आणि स्पर्शूला फक्त एकच गोष्ट माहिती असते, असं नाही करायचं, नको. आणि किट्टू आहे ना, तिला जाऊनच देत नाही त्या कांदा ट्रॉलीकडे. आणि ती काय करते आता, ते बारीक सापडले बरं का, दाखव दाखव दाखव, हे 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 अशी दाखवते दाखवते आणि ती घेतलं नाही का लगेच ती तोंडात घालते. द तर एका बाजूला आहे ना हे करून मॅरिनेटसाठी फिश ठेवलेले आहे करून, वरण होतंय, इथे पीठ कणिक भिजवून ठेवलेली आहे, तर चपात्या करायच्या बाकी आहे. त्या दोघींचं खेळणं चाललेलं आहे. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि जस्ट म्हणजे मी ना उभी होती <clears throat> तर म्हणजे बाहेर एक छोटंसं भांडण झालं, म्हणजे ते घरगुती होतं, पण मग पण ते बघून इतकं मन असं म्हणजे हळवं झालं ना त्या मुलीला बघून. ती मुलगी तिच्या वडिलांसाठी खूप सारी हे करत होती अशी. तर म्हणजे म्हणजे किती हे असतं मुलीचं नातं आपल्या वडिलांबरोबर, ते दिसलं. पण ते मुलीला एवढी हळहळ एवढी हळहळ, पण मग शेवटी ते त्यांनी त्या व्यक्तीला गाडीमध्ये टाकून आणि घरी नेलेलं. पण त्या मुलीकडे बघून इतकं वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. म्हणजे खरं तर ना भांडण कुठेही असो पण <laughs> मुलगी ही वडिलांना तितकीच अटॅच असते, हे तितकंच खरं असतं. आणि मुलांचं मन कसं खूप सारं असं हळवं असतं, तर त्याच्यामुळे आहे ना असे म्हणजे मोठ्या माणसांनी पण असे भांडणं लहान मुलांसमोर करणं हे एकदम अयोग्य आहे. की जर समजा काही वादविवाद होत असतील ना तर लहान मुलांना बाजूला काढून देणं मला तरी असं वाटतं खूप योग्य आहे. कारण त्या मुलीकडे बघून इतकी म्हणजे दया येत होती आणि असं वाटलं होतं की त्या मुलीला जवळ घ्यावं म्हणून, इतकं कसं तरी वाटलं मला त्या मुलीबद्दल. तर वातावरण इतकं थंड आहे ना, खूप म्हणजे खूपच थंड आहे. पूर्ण दिवसभर म्हणजे ऊन अजिबात नावाचा प्रकार नाही आहे आणि एकदम असा गारवा आहे. ऊन इतकं कोवळं पडतं ना, जसं की सकाळी सात वाजता साडेसहा वाजता असं ऊन पडतं तसं सारा दिवसभर आहे आणि पूर्ण गार वारा येतोय, थंडी खूप आहे. तर किट्टू आणि किट्टूचे बाबा तर बाहेर जातात, त्याच्यामुळे त्यांच्या दोघांनाही सर्दी झालेली आहे आणि त्यांच्या दोघांमुळे आम्हालाही म्हणजे आमच्या चौघांनाही सर्दी वगैरे झालेली आहे. तर <clears throat> त्याच्यामुळेच रात्री काही जमलं नाही मला व्हिडिओला, तर गोळ्या वगैरे घेतलेल्या आहे. तर आराम केला तर जरा बरं वाटलं, पण स्पर्शची थोडीशी चिडचिड ॲज it is आहे. तर आणि आज आहे ना की माझ्या स्कूलमध्ये स्पेशली क्रिसमस पार्टी होती, त्याच्यामुळे तिला जायचंच होतं एनी how. तर तिचं चाललेलं होतं की आई मी जाणार आहे म्हणून असं. मग तिला मस्तपैकी पोहे करून दिले. तिचं चाललेलं होतं की तिच्या फ्रेंड्सना पोहे आणतात. मुलींचं कसं असतं, एकमेकींचं बघितलं की मग त्यांना असं वाटतं की आपण पण काहीतरी वेगळं न्यावं, जसं दुसऱ्या मैत्रिणी नेतात तसं. मग कधीतरी तिचंही मला ऐकावं लागतं. छान मस्तपैकी तिला पोहे बनवून दिले, तयारी वगैरे केली आणि पार्टीवेअर ड्रेस वगैरे सांगितलेला होता, फार खुश होती. तर मग मस्तपैकी पार्टीवेअर ड्रेस, तिची इच्छा नव्हती खरं जाण्याची, पण आज क्रिसमस पार्टी होती त्याच्यामुळे मग ती गेलेली आहे स्कूलमध्ये. स्पर्शूची आंघोळ वगैरे झालेली आहे, मस्तपैकी झोपलेली आहे. आज उशीर खूप झाला, आवरत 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 डिले खूप होत गेला. तर मग बघू आता आल्यानंतर काय कंडिशन आहे तिची, कारण ऑलरेडी तिला थोडंसं सर्दीसारखं आहे. तर तरी त्याच्यामध्ये आता बहुतेक त्यांना क्रिसमसच्या सुट्ट्या वगैरे लागल्या, तर मग तेवढा आराम होईल तिचा, कारण थंडी खूप आहे ना. तर म्हणजे एकदम असह्य होतं, तरी एवढ्या थंडीमध्ये ती बाहेर जाणार म्हणजे स्कूलला जाण्याचा फार अट्टहास असतो तिचा.
आणि बेबोचं कसं असतं म्हणजे ती किती नाही म्हटली, किती जवळ यायचं नाही म्हटलं ना, तरी पण बेबो आहे ना तिच्याजवळ जाणार म्हणजे जाणारच आणि दोघीजणी खेळणार म्हणजे खेळणारच असं असतं. आणि त्याच्यामुळे एकमेकींची सर्दी एकमेकींना फार लवकर लागते आणि बे स्पर्शूला झाली म्हणजे मग ती मला होतेच. तर असं आहे. त्याच्यामुळे सध्या आमच्या घरामध्ये सगळे म्हणजे सर्दीने पूर्ण जाम आहेत. आणि म्हणजे आपल्या पण हातात नाही वातावरण. इथे खूप सुंदर मस्तपैकी पारव येत आहेत, मस्त बसतात. इथे खिडकी आहे ना, त्या खिडकीवर पारव खूप येतात आणि बसतात मस्त. झाडाच्या मागे गेले.
तर चला इथेच व्हिडिओ थांबवते आणि <clears throat> पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.